चालली बघा दवाखान्यात. काय करायचं, टेन्शन टेन्शन टेन्शन, दररोज टेन्शन, वैताग आला. पडली डायरेक्ट आजारी. रा- काल इराला एक घास घातला नाही तोंडात. रात्रभर डोकं दुखत होतं, काल डोकं दुखत होतं, एवढं राहिलं नाही. झेंडूबाम लावून लावून नुसतं चोळून चोळून वैताग आला. रात्री सातला झोपलेली, सकाळी सहाला उठली बघा. काय टपुरेन मला टेन्शन आणलं. काय टेन्शन मागं नसून मागं.
अगं टेन्शन नाही, टेन्शन तू लोकांनी देतीये आणि स्वतःला बी टेन्शन घेतीये आणि अशी नको आजारी पडते मग.
हा, मी टेन्शन घेतली आजारी पडते, जाऊ दे तुमच्या खिशातून पैसे जरा, त्याशिवाय कळतंय बी तुम्हाला.
हा,
हा, पाकच येड्यागत करताय माणसाला टेन्शन.
अशी दमान दमान गाडी घेऊन जावं लागते, काय करायचं?
तुम्हाला येतच नाही गाडी तर का कराय? हा, बुलेट घ्या म्हणलं तर बुलेट नाही मला येत आहे का नाही? का बरं आणली नाही बुलेट? नुसतं म्हणताय तुला बुलेट वर फिरवतो.
हा, तू नको चावी दडवून ठेवली, काय करायचं?
घेतली बाबाला, आणली दुसरी चावी कडून तयार.
अजून तुला देत नाही, हात लावू देत नाही बुलेटला.
नाही देऊ द्या मला, उगा बरं झालं, जाऊ द्या, त्यांचं त्यांचं त्यांच्या त्यांना जात. मी उगा टेन्शन घेत नाही.
टेन्शन घेत नाही म्हणते ना, आजारी पडली कशी?
आजारी टेन्शन लय टेन्शन माझ्या मागं, काय करायचं? चावी कुठनं तयार करून आणली न नाही, लगेच बुलेट घेऊन लगेच पळाली दोघं नवरा बायको. काय ते
आता बाजरी काढायची सीझन आला, चार वाजता बाजरी काढायची आता.
मी अजून बरीच होत नाही बघा. हा, मला दररोज झोप येत नाही, मला काय घेत नाही, मी दररोज टेन्शन घेत बसते. काहीतरी हे करत, मला कामच करायचं नाही, मला घेणं देणं नाही. सुट्टी घेत नाही, मला काम करायला बाजरी काढाय काय काय काय. इकडं आलोय बघा आटपाडीला. कसा आहे भाग भागात कमेंट मध्ये. गार बघा, मका तर कसल्या गोड आहे बघा, कसले मका आहे दिसते हिरवे हिरवे, द्याल वाटल्यावर दिसते बघा मका आहे कसलं भारी. बघा बघा, लांब न कारखाना तुम्हाला दिसतोय का बघा, कारखाना आहे बघा, जुना कारखाना आहे.
हो काय, सगळ्यात जुना कारखाना आहे बघा, बाणगंगा सहकारी साखर कारखाना, सगळ्यात जुना कारखाना.
हा
लांब लांब न बा इथं ऊस घेऊन येत बघा. आता ही ऊस कमी झाली या भागात,
झालं काय मग ते कारखाना चालू आहे का बंद आहे?
चालू असतो सीझन मध्ये.
सीझन मध्ये असं कारखाना लय लांब नाही बघा.
हा, सगळ्यात जुना कारखाना
कारखान्यापासून रोड आहे का नाही हो?
कारखान्या मागच्या बाजूला हे असं डायरेक्ट तिघांची आटपाडी हायवेला मिळतो.
होय.
हा, इथं वसतिगृह आहे, हॉस्टेल आहे, हॉस्टेल बसणार असा तो I T I college आहे इथं.
होय, तुम्हाला लावतीच बघा I T college.
हम्म,
काय लय भारी आहे बघा इकडं. पाऊस पहिल्यांदा पडलेला,
पहिला पडलेला, आता नाही पडला.
आता पडला नाही पण पहिल्यांदा पडला, बरा पडला आहे ना. आपल्याकडे पाऊस नाही बघा. जरा इकडं आमच्याकडे कसं पहिल्यांदा पाऊस आता बघा लगेच पाऊस.
नाही काय करायचं? पाऊस नाही हाय म्हणते, पाऊस बी घडी येईना, जाईना बी नेमका. चिर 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 चिर. बघा इकडे बी दगड आहे ते बरं का. तुम्हाला वाटतं काळं रान आहे, कसं आहे तांबट रान. हे आता दिसतोय बा कारखाना तुम्हाला
आणि या आटपाडी, सांगोल्याचा हे लोखंडी भाग, ही सगळा दगडाचाच भाग आहे.
कसं दिसतोय कारखाना? होय,
इकडे राहणं कुठं चांगली, थोडीफार राहणं चांगली माळ्यातली, माळाची असं दगड बघितलं तिकडे दगड नाही.
दगड नाही ते. मग वरच्या पलीकडे तिकडे जरा काळं रान असेल आहे का नाही?
हा,
पावसाळ्यात बरं आहे बरं का, इकडलं रान वाटतंय
किती पाऊस येऊ द्या काय होत,
तरी पाऊस नाही आल्यावर वाटतंय.
रस्ता कच्चा आहे हा.
नाही बघा
रस्ता चांगला असला का गाडी हाणायला बरोबर.
बरं वाटतंय.
मग
कच्च्या रोडला
कच्च्या रोडला वैताग येतो.
वैताग येतोय. काय करायचं बघा, काही डबल रोड आला बघा इथनं तुम्हाला.
आता ही I T कडे रोड जातो बघा, ही हॉस्टेल आहे बघा.
हे आहे
दोन हॉस्टेल आहेत बघा, हॉस्टेल आहे.
रोड कुठला आला बघा, कारखान्यापासून कारखान्यापासून आला. हे हॉस्टेल आहे बघा.
हा, ही मुलांचं हॉस्टेल आणि ती मुलींचं हॉस्टेल.
होय, वेगळे वेगळे म्हणायचं.
हा, जी जी आर्थिकदृष्ट्या गरीब आहे ती त्यांच्यासाठी हॉस्टेलला सुविधा असते बघा.
हम्म. होय,
हा, राहणं, खाणं, पिणं, जेवण सगळं ह्यांच्या पदरच असतं.
त्यांचंच बरं आहे म्हणायचा.
तिकडे बी लय मान, इकडे खाणी बघा सगळा मुरुम दगड बाग भरले पाण्या
पाण्यानं कसं डबल
सगळे खाली रे.
आणि जायच्या दगडाच्या खाली आहे त्या.
मग काय तीच बोर्ड आहे वसतिगृहासाठी I T I college केलेलं आहे.
तीच बोर्ड आहे. होय, दिसतंय अहो इकडं.
आणि बघा ही आटपाडी आहे बघा, ही आटपाडी आणि पुजारवाडी एकच झाले
बघा बघा, एवढी लांबची आठवण. एकच झालं.
कशी दिसते लांब आटपाडी बघा.
कशी दिसते लांब कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्हाला दिसतंय का नाही मला काय माहित नाही. अहो दगड काय खांदून नेली काय?
हा, खांदून नेले.
कसलं दिसते कोरडे.
अगं लय फाडे, दहा दहा फूट खोली.
लय खोल यावं लय म्हणजे लय डबल पाणी. आता पाऊस तयार चालू नाही, आता पाणी चालू असत तर हाताला पाणी आलं असतं या डबरीत. अहो डबरी कसली म्हणाय डबरी.
पाऊस आता इकडे पडला नाही तिकडे बघा पूर आली आता.
आमच्याकडेच पाऊस पडत,
आमच्याकडे फक्त नुसतं रिमझिम आता.
जनावरांच्या त्रास ज्या भागात आहेत त्या भागात पाऊस पडत नाही. काय करायचं? जनावरांच्या त्रासासाठी तर पडावा आहे का नाही? दुसरा राहिला नाही.
बाळूमामाचं मंदिर आहे बघा कारखान्यावर.
अहो बाळू कारखान्यापासून म्हणते लय गर्दी असते बघा.
कारखाना आहे बघा.
बारकय बी काय
ही I T I college आहे बघ, शासकीय औद्योगिक I T I college.
ही I T I college जिथं I T I करायचा बी
हा, सगळं मोठं
झाड छान छान झाड आहे
झाडाशिवाय शोभा आहे
इकडलं वातावरण.
इकडे खाणी.
बघा इकडे बी खाणी बघा कशा दिसत कशा बघा. ही दिघंची रोड आला बघा. कशा कसले आवड डोबरी, कसले दगड इथे.
कराड विटा हा मोठा रोड जातो.
मोठा रोड आहे का नाही?
हा,
हॉटेल ह्या रोडला लय येते बघ, लय वर.
मग
आपल्या तिकडे एक हॉटेल बारकं झालं म्हणजे.
आता हे आटपाडीला रोड असतो बघ, आटपाडीला
आटपाडी हो का, ही रोड आला आटपाडी.
डायरेक्ट आटपाडी.
दिघंचीवरून आटपाडी रोड, दिघंची रोड आटपाडी.
कसं वाहन जाते फार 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 फार.
वाहन कसले, रोड कसला आहे, किती वाहन आहे, बार बार बार.
किती गर्दी, फुल गर्दी, किती गर्दी, फुल गर्दी वाटायला.
हा फुल करते.
रस्त फक्त ही कोरोनाच्या काळात गप होतो, त्याला आता कोण नाही.
आता वाहायला लागलं, आता भरून चाललं आहे ना.
हा, नाहीतर ही रस्त मोकळं होतं निर्मनुष्य कोरोनाच्या काळात.
हम्म आता जरा बरं आहे बघा. इकडे बी जरा आटपाडी जरा पाऊस कमी आहे काय, एक किलोमीटर आली म्हणायचं जवळ जवळ.
आता इथनं आटपाडी एक किलोमीटर आटपाडी,
हा
आटपाडी आली की जवळ. आपल्याला चांगलं दवाखाना ही म्हणलं तर आटपाडी दिघंची.
हा आटपाडी गावात आहे पण ते आटपाडी दिघंचीच येते ते.
हा, आपल्या गावात सोय नाही, दवाखाना असू काय करा सोय नाही, ते सगळ्या सुविधा इथे.
हम्म सोय नाही, सुविधा येते. आता ह्या डोक्याला काय सांगते ते डॉक्टर काय नाही काय माहिती माझी. चला जातो आता.